नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील आजचे कांदा बाजार भाव आणि मित्रांनो त्याचसोबत बेंगलोरच्या नवीन कांद्याची आज काय आवक ही बेंगलोरला दाखल झाली, आज आवकेत वाढ आहे की मित्रांनो आवकेत आज घट आहे, बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, चला तर आपण सुरुवात करणार आहोत राहुरी या बाजार समितीपासून. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथे आज नंबर एक कांद्याच्या सुमारे तीन हजार दोनशे तेवीस कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या आणि या कांद्याला सुमारे एक हजार तीनशे पाच रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर आज राहुरी येथे मिळाला. यानंतर जो नंबर दोन कांदा आहे याच्या दोन हजार चारशे त्रेसष्ट बॅगा ह्या दाखल झाल्या आणि या नंबर दोन कांद्याला आठशे पाच रुपयापासून एक हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर आज राहुरी उपबाजार वांबोरी येथे मिळाला. यानंतर जो मित्रांनो तीन नंबरचा कांदा याच्या दोन हजार दोनशे एकोणचाळीस कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या आणि या कांद्याला शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंतचा दर राहुरी उपबाजार वांबोरी येथे आज कांद्याला मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे निफाड. निफाडला आज कांद्याच्या एकशे छप्पन कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्यामधून सुमारे दोन हजार तीनशे चाळीस क्विंटल कांदा हा दाखल झाला, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे दहा आणि सरासरी हा एक हजार तीनशे अकरा रुपये एवढा दर आज निफाडला कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे गंगापुर. गंगापूरला आज सुमारे पहिल्या सत्रामध्ये एकशे एकाहत्तर कांदागाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये गंगापूरला आज कांद्याला कमीत कमी पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पंचावन्न आणि सरासरी हा एक हजार दोनशे तीस रुपये एवढा दर आज गंगापुर येथे कांद्याला मिळाला. मित्रांनो, आपण यानंतर पाहणार आहोत दक्षिण भारतातील जी बाजार समिती आहे ती म्हणजे चेन्नई. चेन्नईला आज साठ कांदागड्यांची आवक दाखल झाली. बऱ्याच दिवसानंतर आपल्याजवळ चेन्नईचे कांद्याचे आकडे आज आलेले आहेत. मित्रांनो, चेन्नईला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर मिळाला.
जो फुल बिग साईज कांदा आहे त्याला एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा दर आज चेन्नईला कांद्याला मिळाला. जो मुक्कल साईजचा कांदा आहे त्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंतचा दर आज चेन्नईला मिळाला. यानंतर जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर आज चेन्नईला कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण जाणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समितीकडे. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज काल आपल्याला पाहायला मिळालं की काल नवीन कांद्याची आवक दाखल झाली नाही आहे. आज बेंगलोरला नवीन कांद्याची आवक ही आहे. आज किती आवक आहे, त्याला काय दर मिळाला, चला तर मित्रांनो आता आपण हे जाणून घेणार आहोत. बेंगलोरला आज सुमारे एकशे सत्तर ट्रकांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर मिळाला, जो कर्नाटकाचा कांदा आहे. यानंतर जो कर्नाटकाचा बेस्ट कांदा आहे त्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत मिळाला. यानंतर जो कर्नाटकाचा अनक्वालिटी माल आहे त्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोरला मिळाला. आता आपण पाहणार आहोत तो म्हणजे नवीन कांदा. आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे हा बेंगलोरला दाखल झालेला आहे आणि याच्या एकशे पन्नास बॅगा हे आज बेंगलोर बाजार बाजार समितीत दाखल झाल्यात. काल नवीन कांदा हा बेंगलोर बाजार समितीत आला नव्हता. आज मात्र दीडशे बॅगा ह्या आलेल्या आहेत आणि या दीडशे बॅगांना सुमारे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत या नवीन कांद्याला मिळालेला आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो बघा, नवीन कांद्याची आवक ही शंभर, दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे, सहाशे कट्ट्यापर्यंत आतापर्यंत गेलेली आहे, याच्यावर गेलेली नाही आहे. आणि काल आपल्याला या मागच्या आठ दहा दिवसात जर आपल्याला बघितलं तर काल नवीन कांद्याची आवक ही आली नव्हती. म्हणून हे अशाच प्रकारचा सध्या शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे बॅगापर्यंतचा ट्रेंड हा नवीन कांद्याचा कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून आपल्याला चालू असलेला दिसून येत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोरला महाराष्ट्राच्या कांद्याला काय दर काय दर मिळाला. आज महाराष्ट्राच्या कांद्याचे एक दोन लॉट हे बेंगलोरला तो दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत गेले. महाराष्ट्राचा जो बिग कांदा आहे त्याला एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोरला मिळालेला आपल्याला दिसून आला. यानंतर जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला हा निघाला आहे. मित्रांनो हे असे आहेत आजचे चेन्नई, बेंगलोर, त्यासोबतच राहुरी, निफाड आणि गंगापुर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो बघा, यातील जे कांदा बाजार भाव आहेत राहुरी, निफाड, गंगापुर याचे कांदा बाजार भाव सहसा कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे हे उपलब्ध होत नाही.
म्हणून आपण जे ज्या बाजार समितीचे कांदा बाजार भाव शेतकऱ्यांपर्यंत सहजासहजी पोहोचत नाहीत अशा बाजार समितीचे कांदा बाजार भाव आपण पो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा करतो. म्हणून आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुमच्या जर बाजारभावाचे अपडेट हे नेहमी येत राहतील आणि याचा तुम्हाला येणाऱ्या काळात आपला कांदा विकताना नक्कीच फायदा होईल. आणि मित्रांनो बघा, जो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे कळले असेल की नवीन कांद्याच्या आवकेमध्ये मागील दहा ते बारा दिवसापासून जर आपण बघितलं तर काही मोठ्या प्रमाणात मित्रांनो वाढही नाही आहे आणि घट तर मित्रांनो बघा एकसारखेपणा हा नाही आहे. कधी शंभर बॅग, कधी दीडशे बॅग, कधी पाचशे बॅग आणि तर कधी सहाशे बॅग, अशा प्रकारे मित्रांनो हे नवीन कांद्याची आवक येत आहे. त्यामुळे या आवकेचा बाजारभावावर काही परिणाम हा पडत नसलेला आपल्याला दिसून येत आहे. आणि नवीन कांद्याची आवक ही सप्टेंबरपर्यंत तरी अशीच राहणार असा सध्या अंदाज आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच थोड्या प्रमाणात याच्यात वाढही होऊ शकते. म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्यामुळे बाजारभाव कमी होतील अशी शंका मनात ठेवू नये. हीच मित्रांनो सध्या आपल्याला सध्याच्या ट्रेंडवरून समजते आणि त्यामुळेच आपला कांदा येणाऱ्या काळात कधी विकायचा आहे, कसा विकायचा आहे याचा याचा बाजारभावाचा अंदाज घेऊन आपण स्वतः निर्णय घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.